नमस्कार, कसे आहात सगळे? चला आलोय हरिपूरला आणि बघू शकताय पाऊस इतका पडतोय ना, मस्तच. आणि हे बघू शकताय संगम आहे हा. गर्दी आहे खूप आणि पाऊस पडतोय त्यामुळे इथं गर्दी नाही. आणि इथं तिथं केलेले आहे, ताकीद केलेले आहे जायचं नाही पाण्यात म्हणून. बघू शकताय इकडं हा सगळ्यांच्या छत्र्या आहेत आणि पाऊस बघू शकताय हे पूर्ण ते काय म्हणतात काय नाही, चिंब वातावरण आणि मस्त वाटतंय. इकडे बघू शकताय आकाश पाळणा तिकडे चाललेला आहे. खूप खेळणी खूप आहेत इकडं. आवाज चला चला चाललोय आता. घेतलं संगमाचं दर्शन घेतलं, संगमेश्वराचं तर पण दर्शन घेतलं. आता जरा काहीतरी शॉपिंग करायची आणि जायचं असं आहे. बघू शकताय हो. वातावरण ते झालंय ना पावसाळी. इथून इथून आता तर संगम किती छान दिसतंय.